एवढा दिवस काय ना.
मग घातलं का उपकार केला का तुम्ही सगळ्यांनी मायावर?
नाही, आम्ही कुठं उपकार करतोय?
मग म्हणू दे ना, म्हणले तर काय भोका पडतात का तुला? कुठं भोका पडले तुला?
माझ्या विषयी बोलायची काहीच गरज नाही. लाज तरी वाटली पाहिजे तुम्हाला.
जावई बापू, तुम्ही काय करा, पिशव्या भरा आणि आपलं तुम्ही निघा. लेकींच चांगलं असलं तर चांगलं आहे, नाहीतर लय कटकटीचा वाट आहे ग बाई.
एकदा काय गेली मग टेन्शन.
झाले का माया साड्या लावून?
मी आता काही करीन पण यांची दारू सोडीन. हॅलो मम्मी, अगं बाई मग ना डोकंच फुटायला लागलंय सांगते तुला. का म्हणून म्हणजे अगं एवढं घरचं टेन्शन असतं का कुठं? आता एवढा दिवस ते जावा येऊन बसला होता इथं, हा मग, आणि आता ती पण आली. अगं घरचे काम असतात काय, घरचे काम कमी वाढते तर यांना काम करून द्या, यांचे सगळे काम करा, कपडे धुवा. हा आपण म्हणते नवरा यांना सांभाळता येत नाही का? स्वतःचा नवरा सांभाळत नाही आणि दुसऱ्याला शिकी जाता, नाहीतर काय मग. बाई लई कटाळा आलाय मला, कधी जाईन असं झालंय मला. एकदाची गेली ना मी तर दोन भाकरी जास्त खाईन बाई, पण कवा जाती असं झालंय. एक तर त्या जावायनी मरणाचं नाकात दम आणलाय, कुठं चिकनच कर, मटनच कर आणि अंडेच कर, असं असतं बाई दिवस आणि रात्र. हा तोंडाला आळाच नाही यांच्या. नाहीतर काय, नाही यांच्या खानदानाला बरोबर तसंच भेटलंय यांच्यासारखंच, नाहीतर काय. मरुई बाई मी तर वाट बघू नये की ही कधी जाती. एकदा काय गेली मग टेन्शन
झाले का माया साड्या लावून?
नाही.
हा झाल्या साड्या लावून झाल्या?
मम्मी फोन लावते का? नाही, मी हेच म्हणत होते, लई वाईट झालं तुमचं.
बाय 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 बाई, काय माझी भाऊजाई गुणाची ग बाई ग.
अहो असं काय म्हणून राहिले?
माझ्याविषयी किती चांगली ना माझी भाऊजाई.
अहो मी माझ्या आईला सांगत होते की लई वाईट झालं, असला नवरा भेटला लईच कोणला.
काय खोटं बोलायचं माणसाने, काहीतरी खरं बोलावं ना. मी आलेली ना अशी डोळ्यातच चलते कमून काय नु काय भानगड असून तर असू बाई. हा जे आहे ते होणारच.
जे हाय ते होणारच ना मग. आता किती दिवस झाले जावा म्हणून म्हणलं.
2 दिवस आलो का आम्ही डोळ्यात चलत. 2 दिवस मी आले का डोळ्यात चलते.
2 दिवस, आज 8 दिवस झाले येऊन.
हा माझ्या आईचंच घर आहे म्हणून तर येऊन राहिले ना मी.
नाही तसं नाही, पण सगळ्यांनी नीट राहावा.
हा
एक काडीला हात लावित नाही कोणी कामाला, सगळं मलाच करावं लागत आहे.
काय संबंध काडीला हात लावायचा? काय गरज पडली मला हात लावायची?
कमून
हा मी माझ्या आईपाशी सुखासाठी आले काय? काडीला हात लावायसाठी आले काय?
आलटू नका गड्या, डोकं दुखत आहे एवढा काय घसात आणून राहिला लगेच.
हा मग आईला चुगल्या लावायची काय गरज आहे का? हा माझ्या विषयी काय गरज आहे आईला चुगल्या लावायची?
आता बसता का मायावर, एवढं काय?
मग माझ्या विषयी कस काय बोलली तो? हा
अरे तू रे, मी वहिनी आहे का कोण आहे?
असं ना वहिनी, माझ्या विषयी चुगल्या लावताना लाज नाही वाटली का वहिनीला?
बघितली का भांड कुदळ आहे दोघी सारख्या.
हा हा आलंच दोघी कोण आता, दोघी कोण लगेच घेतली माझी आई पण ओढून, आहे का नाही?
नाही तर काय मग, वहिनीला तर फार पिसायची, वहिनी तर वहिनीची तर काही इज्जतच नाही.
हा
आमचं पण काय आहे की नाही, नातं ठेवावं थोडस.
काय आहे? हा आईला गुलू गुलू हॅलो असं.
मला जास्त काय माहितच नाही, माया माग किती बोलता तुम्ही.
हा ना, हाय ना. अगं बाया काय बाया बघावा.
तेच म्हणलं, तेच म्हणलं, सगळं माहिती आहे मला, सगळं माहिती आहे.
हा हा बघितलं बघितलं, सगळं माहिती सगळं माहिती.
अगं सोने, काय तुला वाया भरलाय का?
अगं आई तुला काय कळतंय का नाही ग?
का तिच्या मागे लागती?
प्रत्येक बारी तू सुनाची बाजू घेते, प्रत्येक बारी सुनाची बाजू घेते.
थोबाड नुसते चालू ते गपचूप राहायचं 2 दिवस कसं गोडवानी.
हा कशाची थोबाड चाली नाही मी? तिने तुझ्या आईला चुकला लावला फोन करून, मी ऐकलं माझ्या कानाने.
आत्या ते चुकून निघलं मम्मीकडं की कधी जातात काय माहित असं बोललं मी. आता एक तर तुम्हाला माहितीये भाऊला आपण किती कंटाळलोय, एवढ्या दिवसापासून ते आले तर आज हे 10-15 दिवस झाले म्हणून म्हणलं बाया
ते सून कशी म्हणती माहिती का, यांना मटण करा, यांना अमक करा, यांना तमक करा. एवढं जड झालं का ग? मी 2 दिवस झाले ना आलेली ग.
थोबाड बंद कर की जरा, काय वाय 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 करती जरा, ऐकू दे ना तिचं. हा करून घातलं ना तिने त्या बाबाला.
एवढा दिवस झाला.
मग घातलं का उपकार केला का तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर?
नाही आम्ही कुठं उपकार करतोय.
मग म्हणू दे ना, म्हणले तर काय भोकं पडतात का तुला? कुठं भोकं पडले तुला?
माझ्या विषयी बोलायची काहीच गरज नाही गड्या आई.
बघितलं का असं आहे.
पिशव्या भर तुझ्या आणि त्या 9 रुपयाला ने आणि उचल.
नाही जाणार मी,
काय म्हणली?
जाते बाई मी माझी, काय गरज नाही मला तुमची इथं राहायची.
काय एवढं तनतन करत असते तोय कुठं, थोडं शांती काय ठेवावा, काय बोलावा, कसं नाही राहावा, असं असतं का कुठं? हा बारक्या ताई पण आहेत बाई, पण अशा नाही आहेत, किती शांत आहेत त्या. ह्या तर नुसता थाई थाईच नाचत त्याचा. असं असतंय कुठं, काहीतरी मान सन्मान असतो.
थोबाड तुझा जरा बंद कर ना. हा खापराचा असतं तर फुटला असतं ना.
नाही मायाकडून
कशाला का 4 बाऱ्या म्हणी ती ट्याव ट्याव त्या फोनवर करीत असती.
माझी
ऐकलं असेल मग वाईट नाही वाटायचं तिला. चुकी झाली चुकी 4 बाऱ्या तू चुकी करती आणि माफी 50 बाऱ्या मागती.
का आलं मामी?
जावय बापू तुम्ही काय करा, पिशव्या भरा आणि आपलं तुम्ही निघा. ह्या असं रोज कुत्र्या मांजरावर कुत्र्या मांजरावर हे कळवंड चालल्या दोघीच्या.
मामी तुम्हाला सांगू का, मला हे गाव लय आवडलंय. मी काही इथून जात नसतो बा. वाटलं तर सोनीला म्हणा तू जाय, मी इथंच राहतो. एखादी मला खोली बघून द्या निवांत. आपलं दररोज काय नाही, मला फक्त 20 रुपये देत जा दररोज बस. जेवायला नाही दिलं तरी जमन.
अरे देवा, आता काय घर जावय करायचंय वे आम्हाला?
घर जायच राहणार आहे आता, ते हलणार नाही मला नाही वाटत.
मग पहिलं तेच तसंच करायला पाहिजे होतं. आता नसतं जात मी.
हे काय आहे असलं पानचटपण?
पंचायत काय असं
नाही तर काय, तर इकडून फेरफाटका मारून आला द्या 20 रुपये, तिकडून आला झटका मारून द्या 20 रुपये, कुठून आणू 20 रुपये रोज?
असते ना तुमच्याकडे. जास्त कुठं मागतो मी, थोडं 200 म्हणलंय, 20च म्हणलंय ना.
काम करावा, कष्ट करावा, काना कानात जावा, कोंड्या खंदून येतात लोक, पोट भरितेत बायकांचे, नीट नाटक ठेवतेत.
तुम्ही आहे ना एवढ्या मोठ्या, त्याच्यामुळे मी काम करीत नसतो. मामी तुमचा लय दबदबा आहे.
हा आम्हाला खाड्यात गाड्यांवर नाचा मग जा वर थोबाड करून.
20.
हा देते ना,
कुठं चालल्या?
कुठं चालल्या आत्या?
अ मामी कुठं चालल्या?
जाते ना कामाहून, कामाला जाते आणि 20 रुपये 200 रुपये आणते ना आता.
तुम्ही बसा घरी.
मग संध्याकाळी द्या.
हा घर कोका आणि घेतोय झोका.
किती वाजता येतात संध्याकाळी मग?
येते ना.
अहो त्यांना राग आलाय, तुम्हाला एवढी कळत नाही का भाऊ? असं काय करताय मग?
राग आला होय? मला वाटलं का खरंच पैसे आणायला गेले का काम करून.
टोमने मारू राहिला टोमने, तुम्हाला एवढं कळत नाही का? डोकं फिकं काय आहे की नाही?
बरं जाऊ द्या, तुमच्याकडे असते ना 20 द्या ना.
मला वाटलं शाना असं आपलं गपचिप निघा.
नाही का? नाही आता आज 20 कोणाकडून घेऊ गाड्या? हाय ते आपला जोडीदार, त्याच्याकडूनच घेतो आज 20. नाही तर काहीतरी ही किती त्यांच्या घरातला सासूबाईचा. हायला आज काय सासूबाईने 20 रुपये नाही दिले का? आता आज काय करावं जुगाड 20 रुपयाचं? काही काही गाड्या तिथं बैलगाडीत बसला, लय निवांत बसला.
बसलोय आपलं, काय करावं मग?
हा का?
काय म्हणतो कुठं?
काय नाही, फिरत आपल्या गावात, आपलं कामच काय एवढंच, कुत्रे मारीत हिंडायचं.
कुत्रे मारीत.
20 रुपये आहे का?
बरं, 20 रुपये नाही का?
बघ ना राव, असते ना राव,
अरे नाही, तुझी शपथ नाही, तुला खोटं बोलून तुम्ही.
लागत होते आज.
हा
सासून दिले नाही राव पैसे आज.
का म्हणून गड्या
काय लय तापली आज सासू, जरा गरमच होती.
तापली? आणि म्हणजे ना तुला.
मला थोडं वीजची ढकलून गेलो का मग बरोबर सासूचा बेत बघतो. मी पेलेला नसलो ना मग जरा मग काही चलत नाही.
हा
आज शर्टाकडे नाही गेलास?
नाही जाऊ.
हा का? तुला काय काम ना, माझ्यासारखं सवय लागली काय हिंडायची?
मग काय करावं आता?
ओ चला, आपल्याला आपल्या घरी जायचंय.
घरी जायचंय?
चला ना.
ए भाऊ आपल्याला नाही इथंच राहणार मी.
काय बोलताय तुम्ही?
एक नंबर गाव आहे तुमचं होय.
अहो तुमचं डोकं चालतंय का?
एक नंबर गाव.
20 दे मग चलन.
अय्यो किती निर्लज्ज माणूस आहे. अहो काहीतरी लाज वाटायला पाहिजे. ते भाऊजाई म्हणणारी माझी फार इज्जत काढली त्या भाऊजाईनी. तुमच्यामुळे तर माझी इज्जत गेलेली पक्की. बेवड्या आता कसं बोलावा.
एवढ्या म्हणते का नवऱ्याला?
हा तेच ना, चुकलं ना धनी माझं. चला ना आपल्या घरी जायचंय.
तुझा मला इथंच राहायचं.
अहो अशी काय करता येड्या माणसासारखे?
मी इथून येणार नाही, इथं राहणार, खोली घेणार आणि इथंच राहणार.
इथंच राहणार ना? मग एक काम करा, त्या खोली संग एक बायको बी करा आणि इथंच पालते पाडा. मग मी चालले माझ्या माझ्या घरी.
केली असती पण तुला बहीण नाही ना, आहे का नाही?
हम्म.
हो काय निर्लज्ज माणूस आहे बाबा. असं एक एक दिवस ना, एक एक दिवस ना असा जीव तळतळीचा वाटत, मारून टाका वाटतंय.
असं बी तुला मी वैतागलेलोच आहे. काय मारीस मला बुलडोजर.
<laughs> बुलडोजर चेहरा आयला,
चालले मी माझ्या घरी.
कस काय?
बुलडोजर चेहरा कर आयला.
अरे मी उगाच जाय ना का इथं सासूमुळं हानीत नाही मला, तिकडे गेलं का खोलीत घालू घालू आणती, त्याच्यामुळे इथं राहतोय मी.
मास रपकीची रपकी बायको तो.
कशी अरे छाताडो जर बसते ना भोगाच, त्याच्यामुळं बरं इथं लय आले तर काय सांगायचं.
हा लय झालं रे ते.
आहे का तुमच्या गावात एखादी दुसरी पोरगी?
दुसरी पोरगी नाही बघतो, पण तुझी सासू बायको मला आणते ना भाऊ.
बघ ना कधी लागणार त्यांच्यातच राहणार. नाही नाही काय नाही, असली तर बघ.
तसं म्हणून बघ भाऊ, तुझ्या सासूला म्हणा मी दुसरी बायको करतो, ही चालली माहेराला.
हा हा तेवढी वीजचं बघ ना.
हा हा 20 रुपये नाही.
ओ तुम्हाला काय लाज बीज आहे का नाही? आमच्या संसाराची धुळधाणी करायला चालले. मी इथंच उभा राहून ऐकत होते, मी तेच ऐकत होते.
मित्र आहे माझा, मित्र आहे माझा.
तुमच्यासारखे लोकांचे मुळे आहे ना आमच्यासारख्या संसार वाटोळ होतोय.
लाज तरी वाटली पाहिजे तुम्हाला. एखादी म्हणली असते अरे तुझी बायको चालली जा तिच्या माग का काय, कुशाल म्हणता पोरगी बघा. किती निर्लज्ज माणूस तुम्ही बी. थांबा संध्याकाळी तुमच्या बायकोला सांगायला होते माझ्या आईला.
हो तसं नका करू ताई. मी काय केलं, त्याला सल्ला देत होतो, चांगला चांगला सल्ला देत होतो, मित्र आहेत आम्ही.
असा सल्ला देतो दे दुसरी बायको करून देतो.
नाही तुमचा काहीतरी गैरसमज झाला हो.
अहो चला ना घरी.
नाही यायचं ना मला, जाय ना.
पेटा इथं.
यार तुझी बायको काय डेंजर आहे रे.
दुसरं पाहिलं ना,
ती मला भांडली.
भांडली म्हणजे ती लय आपटे तुला आणा बनूच ती भांडली हानीन ती.
बापरे, खरंच बुलडोजर रे तो, पार बरगड्याचा आहे ना खुळखुळा केला आईला वाला.
लय बेकार आहे. कुरकुरे झाले, खुळखुळा झालाय बा.
मी म्हणलं
बरं चल आता काहीतरी जुगाड करू, तुला विच्ची मारून मला विच्ची मारून.
काहीतरी करावं लागेल भाऊ जुगाड.
चल
लय टेन्शन आलं भाऊ मला खरंच.
चल चल, टेन्शन आता तुला टेन्शन आलं बोले ना.
तो बुलडोजरनी मला लय टेन्शन दिलं भाऊ.
चल चल चल.
ए.
वाटकुळ झालं माझं. कुणीच मला चांगलं नाही भेटलं. आई तर आई नाही भेटली, नवरा बी नाही भेटला.
अहो ऐका ना, ओ ऐका ना ताई, चुकलं हो, माझ्या तोंडातून असं चुकीन निघलं. तुम्ही खुशाल पिशवी घेऊन कुठं चालल्या?
नाही आता चालली मी माझ्या माझ्या घरी.
अहो असं काय करू, द्या इकडे पिशवी ती.
नाही नाही नाही, मला माझ्या घरी जायचंय. मला नाही
अहो एवढं काय राग म्हणता आत्या, या ना बरं.
काय झालं?
नाही, मला माझ्या घरी जायचंय आता.
सोड, थांब. ऐक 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 ऐक, निघला असन तिच्या तोंडातून काय ही माफी मागती ती.
आता नाही राहायचं आई मला. मला नाही राहायचं. मला ना नवरा तर नवरा नाही चांगला भेटला, आई बाप्पा नाही चांगले भेटले, भाऊजाई नाही चांगले भेटले, माझं नशीबच फुटकं, मला नाही राहायचं.
ऐक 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 ऐक, आई घोड्यावर नको येऊ.
अहो असं
तुझ्या पाय हाताने पायावर धोंडा पाडून घेतला तू. हा चांगलं नाही कोणी भेटलं, हे नाही चांगलं, ते नाही चांगलं, तुझ्या मनाने केलं ना.
मनाने लग्न केलं.
मग मी आता मनाने केलं आणि चालली मी.
हा
मी आता मला सगळ्यांनाच माझी अडचण होती ना.
मग
अहो जाऊ द्या ना आता, जे झालं गेलं त्याच्यावर माती टाका.
आणि 3 बाऱ्या काय 4 बाऱ्या काढी ती.
पण
मला असं केलं काय काय फुगारा धरी ती.
आत्या जरा तुम्ही समजून घ्या ना, जाऊ द्या ना, सोडा ना.
हा मग तिला काय मारू का मी?
रडू राहिल्या त्या, गबसा ना आता, असं कशाला करू राहिले?
गप रड नको.
मला सगळ्यांनी तसं करून टाकून दिलं मला सगळ्यांनी.
काय नाही टाकून दिलं असं थोडी नाही का टाकून कोण देत.
बरं गप गप गप
एक तर ते भाऊ असे निघले.
गप नको रडू. तिचं काय मनावर घेते, चांगली आहे ती, आपली वहिनी चांगली. हा गप
सगळ्यांनी मला तसं केलं.
जाऊ दे, ती बोलत ती तशी, तिच्या मनात काय नाही तसं. चल घरात
मी फक्त वरच्यावर म्हणलं होतं नका जास्त राग मानू, आणा ती पिशवी, कुठं नका जाऊ, काय नाही तुम्ही राहा 4 दिवस, असं काही नाही.
आणि त्याला घेऊन जा.
हा
गप रड नको, उलशाला रडत असते तो तसं. गप
चला आपण काय करू, त्यांना समजून सांगू व्यवस्थित, काहीतरी आपल्याला प्लॅन करूनच या सगळ्या गोष्टी करावं लागणार, त्यांना जागेवर आणावं लागन.
जा घरात.
त्याच्यामुळं कसं आहे,
अगं हा मग आता तुझ्या हातात आहे, तू बोलती ही करीत ती ऐकन जरा. तू सांगत असती त्याला 4 गोष्टी, कान गोष्टी.
नाही त्यांना समजून सांगावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय काय नाही होणार.
हा मग आता काय आता केलं हिनी एक केलं, काय म्हणतात ह्याच्या भोवती आलं, बुदली भोवती आलं.
जाऊ द्या आता, जे झालं
हा हौसाने केलं आणि बुदली भोवती आलं, तसं नाही का?
जाऊ द्या.
मग आता आपण नाही समजून घ्यायचं तर कोणी घ्यायचं समजून?
ते सांगते, नका जास्त चिडचिड करू, चला घर.
पण तुला सांगते नको ना काही फोनवर म्हणत जाऊ.
चुकलंच माझं, मी नव्हतं म्हणलं पाहिजे.
मग आता माझं इकडून मारा आणि इकडून मारा.
हा?
जाऊ द्या, चला.
तुला सांगते कशाला काय तिच्या नादी नको लागू, घाली ती घास तुकडा मला. हा नकोच करू, चल घरात, होय घरात. काय बाई तरा माझ्या त्या मोठ्या पोरीचं तसलं आणि त्या लहानीचं तसलं, त्या लहानीची तसली सासू यांगराट आणि हिचा नवरा. काय बाई जिंदगीत माझ्या माढ्याला कहार झालाय नुसता. लेकींच चांगलं असलं तर चांगलं आहे, नाहीतर लय कटकटीचा वाट आहे ग बाई. डोक्याला मरूस तर टेन्शन असत.
मुझे पीने का शौक नहीं, पीता गम भुलाने को. जरा जास्त झाले.
बाई हो भाऊ, हा उठा. काय तरा लावली, काय तरा आहे? अहो घरात काय राडा चाललाय तुम्हाला कळतोय का? बायको एकीकडे रडती तुमची, सासू रडती.
कमून?
कमून?
हा?
अहो तुम्ही 90 मारायची, तुम्हाला काय कळत आहे कमून आणि कमून? हा अहो जरा लक्ष द्या संसार. आणि तुम्ही तर लय मनाने लग्न केलं होतं ना, आता काय झालं? आता बायको पटा नाही का?
आता लय जाड झाली ती. काय म्हणते मला मोगा दम दिला तिनं.
म्हणजे मग जाड झाली मग काय लगेच तुमचं प्रेम संपलं का?
नाही प्रेम आहे पण ती प्रेम ती
असं काय प्रेम आहे काय? बघून प्रेम होत असतं का माणसाला?
ती खोलीत घालून आणते मला, त्याच्यामुळे प्रेम कमी झालंय.
मग तसं नीट वागावा. लोक त्यांना नावं ठेवतात, पण लोकांना काय माहितीये नवरा कसा आहे? हा नवऱ्यानी तसं वागलं तर सगळं नीट होतंय. दोन्ही बरोबर पाहिजे, नवराही चांगला पाहिजे आणि बायको चांगली पाहिजे. दोघांनी विचार करून वागलं तर होईल ना.
मग आता काय करायचं?
यांच्या तोंडावरून माशी उडा ना.
20 रुपये आहे का
बापरे, अहो 20 रुपये 20 रुपये, अजून किती 20 रुपये मागणार आहेत?
दररोज?
त्यांना तर लाजच नाही, सगळ्या लाजा सोडल्यात.
सोडून दिल्या गावच्या येशीला टांगून दिल्या.
लय अवघड झालं बाई बिचाऱ्या त्या ताईंच संसाराचं.
कोणाचं कोणाचं संसाराचं?
कोणाचं नाही, नाही कळायचं तुम्हाला. असं गप बसून चालायचं नाही. जवळ आहे दारू पेतेत ना, मला नाही वाटत तवर काही सरळ होणार आहे तर. आणि ना यांचा संसार नीट चालणार आहे. मी आता काही करीन पण यांची दारू सोडीन. डोकं चालावं लागतंय, असं गप बसून चालणार नाही. यांची दारू सोडूनच राहणार आहे मी, त्याशिवाय नाही दम खायचे.